डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. तथागत भगवान गौतम बुद्धाचा विजय असो. तथागत भगवान गौतम बुद्धाचा विजय असो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा भिक्खू संघांचा
विजय असो. विजय असो.
हॅलो.
आज आपण सर्वजण या ठिकाणी
हा पुतळ्यात रोज इथं बोलवलं, पुतळ्यात ते म्हटलं बोलवले.
कुटुंबियाचा एक लाडका मुलगा त्याचा प्रथम स्मृती दिन आज आपण या ठिकाणी दुःखद वातावरणामध्ये त्याच्या स्मृतीस आपण या ठिकाणी वंदन करण्यासाठी, पुण्यानुमोदन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आजच्या या महत्त्वाच्या क्षणी कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर विश्वातील सर्वश्रेष्ठ तीन रत्न, बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न, तीन रत्नांना प्रथमतः कोटी कोटी वंदन. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्वच महामानव, महामाता, महापुरुष सर्वांना कोटी कोटी वंदन करतो. आणि या ठिकाणी विशेष करून आजच्या या प्रथम स्मृतिदिनी संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रखरपणे धम्माच्या प्रचार आणि प्रसाराचं काम करत सर्वच बौद्ध उपासक उपासिकांच्या मनामध्ये धम्माची ज्योत तेवत ठेवण्याचं खूप मोठं कार्य आपल्या परिसरातील आपले सर्वांचेच आदरणीय, वंदनीय, पूजनीय भदंत यशप्रज्ञ बोधीजी महाथेरो हे करत आहेत. आणि या आजच्या कार्यक्रमासाठी त्यांच्याच पवित्र वाणीतून वर्षावासाच्या या पवित्र कालखंडामध्ये आपल्या या विहारामध्ये सरोजी कुटुंबियाच्या आमंत्रणावरून, विनंतीवरून ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या पवित्र वाणीतून या ठिकाणी आजची धम्मदेशना होईल. सर्वांनी या धम्मदेशनेचा लाभ घ्यावा. काया, वाचा आणि मनानं श्रद्धा भावपूर्वक आपण भंतेजीचा प्रत्येक शब्द या ठिकाणी आपण श्रवण करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यासोबत भंतेजीसोबत भिक्खू संघाचे आणखीन एक महत्त्वाचे सदस्य आहेत, आदरणीय वंदनीय भदंत बुद्धरत्नजी. दोन्ही भिक्खू संघाला मी, भिक्खूंना मी त्रिवार वंदन करतो. वर्षावास पर्व चालू आहे. प्रत्येक विहार हे ॲक्च्युली भरगच्च भरलेला आहे. त्या विहारामध्ये काही विहारामध्ये 10 लोक असतील, काही विहारामध्ये 100 लोक असतील. आणि धम्माच्या प्रचार आणि प्रसाराचं भंतेजीच्या आदेशावरून, कारण बुद्धानंतर, बाबासाहेबानंतर आजही धम्माची ज्योत तेवत ठेवण्याचं जे काम होत आहे ते भिक्खू संघाद्वारे होत आहे. आणि त्यांनी प्रशिक्षित केलेले जे श्रामणेर संघ आहे, माजी श्रामणेर असतील, किंवा भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य असतील, हे आज गावोगावी जाऊन धम्म कार्यासाठी लोकांना जागरूक करत आहेत आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. आणि माणसामधलं माणूसपण बाहेर काढण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. कारण धम्माचा मूळ गाभा जो आहे तो माणसामधलं माणूसपण बाहेर काढणं. ज्याप्रमाणे दुःख आहे, दुःखाचं कारण आहे, दुःखाचं निवारण आहे आणि दुःखाचा मार्ग सुद्धा आहे. परंतु या मार्गाने जाण्यासाठी तुम्हाला ज्या रस्त्याने जायचा आहे तो रस्ता दिला आहे भगवंतानी पंचशिलेचा. पंचशिलेच्या मार्गानंच तुम्ही आर्य अष्टांगिक मार्गावर आरूढ होऊ शकता. अशा प्रकारचे महत्त्वाचं कार्य आम्ही सर्वच आमचे गुरुजी यश प्रज्ञाबोधीजी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करत आहोत. तुमची सर्वांची साथ आम्हाला वेळोवेळी लाभते. तर अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी काया, वाचा आणि मनानं या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करतो आणि पुढील कार्यक्रमासाठी भंतेजीला त्रिवार याचना करतो. तर कुटुंबाचे महत्त्वाचे जे सदस्य आहेत त्यांनी समोर यायचं आहे. तुमच्या हातून या ठिकाणी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला सर्वप्रथम धूपदीप अगरबत्तीने तुम्हाला या ठिकाणी प्रज्वलित करायचं आहे. पुढे आता मग
तुला पाठवलं की मसाला. आणि त्याचं जे आहे ना, जे नाव दिसतं त्या मजरेचं, ते बी स्क्रीनशॉट पाठव.
या अगरबत्ती.
वंदन करून घ्या त्रिवार. त्रिवार वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.